चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पोलीस म्हणून घरात घुसून व्यापाऱ्यास दाखवला पिस्तुलाचा धाक. कोल्हापुरातील खळबळजनक घटना. पाऊण तास व्यापाऱ्याच्या घरात थरार. पोलीस असल्याचे सांगत आलेल्या अज्ञाताने पिस्तुलाचा धाक दाखवत कोल्हापुरातील शाहूपुरी येथील चौथ्या गल्लीतील व्यापारी संदीप विश्वनाथ नष्टे वय छप्पन आणि त्यांच्या कुटुंबियांना धमकावले. हा प्रकार सोमवारी दिनांक बारा रात्री साडेनऊ ते सव्वा दहाच्या दरम्यान घडला. नष्टे यांच्या घरात सुमारे पाऊण तास थरार सुरू होता. याबाबत त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मास्क परिधान केलेल्या अज्ञाताने थेट घरात घुसून पिस्तूल दाखवत दहशत माजवल्याने शाहूपुरीत खळबळ उडाली. शाहूपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व्यापारी नष्टे हे शाहूपुरी येथील चौथ्या गल्लीत कुटुंबियासह राहतात. सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास अंदाजे सहा फूट उंचीचा, सुमारे चाळीस वर्ष वयाचा तरुण नष्टे यांच्या घरात आला. संदीप नष्टे यांचेच घर आहे काय अशी विचारणा करून तो थेट घरात घुसला. त्यांच्या अंगात लाल लाल निळ्या रंगाचा चौकड्याचा शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट होती. तोंडावर मास्क असल्याने त्याचा चेहरा ओळखू ओळखू येत नव्हता. पोलीस असल्याचे सांगत तो सोफ्यावर बसला. तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार आहे, तुम्ही तडजोड करून प्रकरण मिटवणार आहे की वाढवणार आहे, अशी त्याने विचारणा केली. बराच वेळ त्यावरून नष्टे आणि संशयितामध्ये चर्चा सुरू होती. तक्रारीबद्दल सविस्तर माहिती आणि नाव विचारताच त्याने वाद घालायला सुरुवात केली. हा कोणीतरी भामटा असावा असा संशय बळावताच नष्टे कुटुंबियांनी त्याला घरातून बाहेर जायला सांगितले. त्याचवेळी संशयिताने कमरेचे पिस्तूल काढून संदीप नष्टे यांच्या दिशेने रोखून धरले. प्रकरण मिटवले नाही तर तुम्हाला जड जाईल, कोणालाही सोडणार नाही असे म्हणत तो धमकावून लागला. पिस्तूल पाहताच नष्टे कुटुंबियांची भीतीने गाळण उडाली. नष्टे यांचे वडील, आई वडील, पत्नी आणि मुलांनी हॉलमध्ये धाव घेतली. गोंधळ वाढताच संशयिताने काढता पाय घेतला. नेमके कारण काय याचा शोध पोलीस घेत आहेत. संशयिताने पोलीस ठाण्यातील तक्रारीचा उल्लेख करीत वारंवार तडजोड करण्याचा आग्रह धरला. कोणाचेही नाव न घेता तो केवळ तडजोड करा आणि प्रकरण मिटवा असे म्हणत होता. हातात पिस्तूल असूनही त्याने कोणाला जखमी केले नाही. त्यामुळे संशयिताचा उद्देश केवळ पैसे काढण्याचा असावा असा संशय पोलिसांनी व्यक्त केला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.